कृपेचे जे व्यंकनपण ते रामे निवारिले जाण. काकांचे देखणपण जाण जो तो जाण स्वयवाणी.
अहो महाराज या ठिकाणी सांगतात कृपेचे जे देखणेपण आहे, भगवंताची जी कृपा आहे ना, हा भगवंताची कृपेचं विशेषत्वाने वर्णन केलंय. भगवंत हा कृपेने देखणा आहे, भगवंत हा कृपेचा सागर आहे.
मावल्या शांत राहा मावल्या,
कृपावंत किती आणि दीन बहु आवडते.
जरा शांत.
भगवंताला दीन खूप आवडतात आणि त्या भगवंताने जी कृपा केली त्याच्यामुळे याला देखणेपण प्राप्त झालं. कावळ्याला देखणेपण, कावळ्याला एक प्रकारची विशेषत्वाने दृष्टी प्राप्त झाली. अहो, आपण म्हणतात ना ते गंगेच्या ठिकाणी गेल्यानंतर ते कावळा पिंड शिवतो, त्याला ते सगळं कळतं महाराज, त्याला ते दिसतं, ती दृष्टी, ते कौशल्य भगवान परमात्माने त्याला प्रदान केलेलं आहे. आणि जगामध्ये या सृष्टीची रचना करत असताना प्रत्येकाला असं काही ना काही विशेषत्वानं दिलंय. महाराज ब्रह्मदेवाची जर इच्छा झाली ना त्याच्यातलं ते काढून घ्यायचं तरी ब्रह्मदेव काढून घेऊ शकत नाही. आता राजहंसाकडे गुण आहे पाणी आणि दूध वेगळे पण करायचा, बरोबर आहे का नाही? ब्रह्मदेवाच्या जर याला कदाचित मनात आलं ना हे कौशल्याच्यातून काढून घ्यायचं, ब्रह्मदेव सुद्धा काढून घेऊ शकत नाही. का? कारण भगवंतानं त्याला प्रदान केलेला तो कौशल्य, भगवान परमात्माने प्रदान केलेला ते त्याला त्या ठिकाणी गुण आहे. तसा कावळ्याला अशा प्रकारचा गुण प्रदान केला की त्याला ती दृष्टी दिली आणि त्या दृष्टीमुळे त्याचं मोठेपण, जरी कावळ्याची कधी आठवण नाही झाली तरी प्रत्येकाला एका वेळी का होईना पण कावळ्याची आठवण येते. म्हणजे ज्यावेळेस आपण ते दशक्रिया विधी करतो त्यावेळेस सगळेजण कोणाची वाट पाहतात? अहो कावळ्याचीच वाट पाहतात ना. कटाळा आला म्हणतात कावळाची येणं झाला, पण कोणाची वाट बघत बसतात? कावळ्याची. अशा पद्धतीनं विशेषत्व महत्व त्या कावळ्याचं भगवान प्रभू रामचंद्राने त्या ठिकाणी वाढवलं.
दशा होच्या पिंडासी देखणे पण आहे काकासी. ज्याते ज्या ज्याते देते पापराशी त्या पिंडासी नातळे.
अ महाराज म्हणतात दशक्रिया विधी ज्यावेळेस गंगेच्या काठावरती होत असते ना त्यावेळेस पापी लोक, जे काही पापी आहेत, कोण जीव पापी आहे आणि कोण पुण्यवान आहे हे कुणाला आपल्याला कळतं का नाही, पण कावळ्याला कळतं कोण पुण्यवान आहे आणि कोणी पाप केलंय, त्यानं काय केलंय काय नाही केलं हे कावळ्याला कळतं. आणि पापी लोकांचा कावळा मात्र पिंड शिव शिवत नाही आणि मग पुण्यवानाला मात्र तो स्पर्श करतो. ही नजर, ही दृष्टी, हे आगळं वेगळं कौशल्य भगवान प्रभू रामचंद्राने कावळ्याला त्या ठिकाणी समर्पित केलेलं आहे.
श्रीराम कृपेस्तव जाण पाप पुण्यांचे देखणे पण. काकांसी पावले संपूर्ण दशा चिन्ह जग देखे.
आ, आणि हे सगळं भगवंताच्या कृपेमुळे त्याला साध्य झालं.
प्राचार्य पत्रकार गोवर्धनजी बडे, सूचक हरिभक्तपरायण नवनाथ महाराज चव्हाण चोरामोड.
कोण पापी आहे आणि कोण पुण्यवान आहे हे कावळा त्या ठिकाणी ओळखू शकतो. ही त्या ठिकाणी बुद्धी, ही त्या ठिकाणी ने-, दृष्टी.